सेलिब्रिटी भवितव्य आजमावणार आहेत. आत्ताची महत्त्वाची आपण ब्रेकिंग पाहत आहोत. शिरूरमधनं अमोल कोल्हे हे रिंगणात आहेत आणि त्यांच्यावरती अर्थातच बोचरी टीका झालेली होती. नेता हवा की अभिनेता स्वरूपात, तसंच कंगना रणौत, मनोज तिवारी हे देखील आपलं नशीब आजमावणार आहेत. हे मात्र आपण बघणार आहोत. हेमा मालिनी हॅट्रिक साधणार का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अनेक कलाकार जे आहेत ते आपलं नशीब आजमावताना आपल्याला पाहायला मिळतील. देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे थेट जातोय. दक्षिण मध्य मुंबईमधनं ते आढावा घेत आहेत. देवेंद्र.
प्रज्ञा, जसं राजकीय नेत्यांचं भवितव्य जे आहे ते आज पणाला लागलेलं आहे, त्याचसोबत जे आहे ते अनेक कलाकार, सेलिब्रिटीज, खास करून फिल्मी दुनियेतले हे सगळे सितारे जे आहेत ते देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे. मग आज आपण महाराष्ट्राचं बोलायचं झालं तर अमोल कोल्हे जे आहेत तर त्यांची एक रंगतदार लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर देशपातळीवर जे इतर फिल्मी कलाकार आहेत तर त्यामध्ये कंगना राणावत असेल, मनोज तिवारी असेल, रवी किशन असेल, हेमा मालिनी असतील, त्याचबरोबर शत्रुघ्न सिन्हा असतील आणि रामायणात ज्यांनी रामाची भूमिका केलेली ते अरुण गोविल असेल, असे अनेक दिग्गज कलाकार जे आहेत ते यावेळी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्य असतील या ठिकाणाहून हे कलाकार जे आहेत ते निवडणूक लढतात आहे. राजकीय जे त्यांचं नशीब आहे ते आजमावत आहेत. त्यामुळे राजकीय नेत्यांसोबत ही कलाकार मंडळी जी आहे ती राजकारणात तग धरते आहेत का? यापूर्वी हेमा मालिनी जे आहेत त्या निवडून आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा संधी मिळते का? शत्रुघ्न सिन्हा जे आहेत ते पश्चिम बंगालमधून निवडणूक लढवतात आहे, त्यांचं नेमकं काय होतं आहे? रवी किशन असतील, मनोज तिवारी असतील, मनोज तिवारी विरुद्ध कन्हैया कुमार अशा पद्धतीचा एक सामना जो आहे तो दिल्लीमध्ये होतो. त्यामुळे आता या कलाकारांचं नेमका काय निकाल लागतोय, त्यांचं काय होतंय हे देखील या सगळ्या आजच्या निकालामध्ये पाहणं महत्त्वाचं असेल.